आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. तरुणाचे शीर केले धडावेगळे, दोन हात एक पाय तोडला, काय आहे प्रकरण? बीडच्या मस्साजोग नंतर शिरूर श्रीगोंदा यांच्या शिवेवर निर्घृण खून झाला असून यात एका तरुणाचं शिर धडावेगळे, दोन हात एक पाय तोडला तर एक पाय अर्धवट तोडलेला मृतदेह आढळून आल्यानं शिरूर श्रीगोंदा तालुक्यात मोठी खळबळ उडालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरूर तालुका व श्रीगोंदा तालुक्याच्या शिवेवर दाणेवाडी तालुका श्रीगोंदा या ठिकाणी अठरा ते बावीस वयाच्या अनोळखी तरुणाचा मृतदेह विहिरीमध्ये आढळून आलाय. या मृतदेहाचे शिर, दोन हात व एक पाय नसल्याचं दिसून आलंय, तर एक पाय कापण्याचा प्रयत्न केला असल्याच्या खुणाही आढळल्या. हा शिरूर मृतदेह शिरूर येथून दाणेवाडी तालुका श्रीगोंदा येथील शिरूर इथं शिक्षण घेणाऱ्या तरुणाचा असल्याचा संशय त्याच्या नातेवाईकांनी व्यक्त केलाय. जीवाचा थरकाप उडवणारा मृतदेह पाहून अनेकांच्या जीवाची घबराट उडाली आहे. मृतदेहाचे शिर व दोन्हीही हात पाय अद्याप सापडलेला नाही. नक्की हा मृतदेह कुणाचा याबाबत शंका कुशंका सुरू असली तरी दाणेवाडा तालुका श्रीगोंदा येथील माऊली सतीश गव्हाणे वयवर्ष एकोणीस हा महाविद्यालयीन तरुण सात मार्च दोन हजार पंचवीस पासून बेपत्ता असल्याचे त्याचे चुलते परशुराम गव्हाणे यांनी सांगितलंय. याबाबतची मिसिंगची फिर्याद त्याचा भाऊ अविनाश सतीश गव्हाणे यांनी शिरूर पोलीस स्टेशन येथे दिली आहे. परंतु हा मृतदेह नक्की त्याचा आहे का की आणखी कोणाचा याबाबत आज तरी शंका आहे. शिरूर पोलीस स्टेशन इथं आज मिसिंग तरुणाची कुटुंबीय व नातेवाईक यांनी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप केंजळे यांची भेट घेतली असून दाणेवाडी इथं सापडलेला मृतदेह हा त्यांच्याच मुलाचा असू शकतो, परंतु मृतदेहाचे शिर, दोन्हीही हात, उजवा एक पाय नसलेला डावा पाय अर्धा तुटलेल्या अवस्थेत सापडल्यानं कुटुंबही द्विधा मनस्थितीमध्ये आहेत. मिसिंग फिर्यादीबाबत चौकशी सुरू असून सीसीटीव्ही कॅमेराचे फुटेज जमा करण्याचं काम सुरू आहे. दाणेवाडी येथील मृतदेहाबाबत माहिती गोळा करण्याचं काम सुरू असून शिरूर पोलीस स्टेशन, पुणे ग्रामीण गुन्हे अन्वेषण विभाग, श्रीगोंदा पोलीस, अहिल्यानगर गुन्हे अन्वेषण विभागाची पथके तपासासाठी रवाना झाली आहेत, अशी माहिती शिरूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप केजळे यांनी दिली आहे.